Hello my friends, welcome to my channel Swapna's food corner. तुमच्या सहकार्यामुळं, तुमच्या भरभरून प्रेमामुळं छान एक एक पल्ला आपण गाठत चाललेलो आहोत. अशाच पद्धतीनं सपोर्ट करा, सहकार्य करा, भरपूर असे व्ह्युअर्स होऊ देत. तर आज आपण अतिशय स्वादिष्ट, चविष्ट, पौष्टिक सगळं एकाच प्लेटमध्ये आपण घेतोय. मिनरल्स असू देत, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स, हे सगळे पदार्थ, हे सगळे जे आहेत घटक जे शरीराला अतिशय डाएट फूड, फुल डाएट मील म्हटलं तरी चालेल. तर आज आपण हे सगळं एकत्र करून मस्त असा पराठा म्हणा किंवा थालीपीठ म्हणा तयार करणार आहोत. तर वेळ न वाया घालवता ह्याचं साहित्य आणि कृती बघून घेऊया. मुलांसाठी तर पौष्टिक आहेच आहे, सगळ्या वयोमानाला हे सध्या गरजेचं आहे, त्यामुळे नक्की करून बघा आणि असंच सहकार्य करा आणि पूर्ण रेसिपी पहा. तर चला मग सुरू करूया. मिक्स असा व्हेजिटेबल पराठा आज आपण करतोय. पराठा म्हणा, थालीपीठ म्हणा. तर मी इथं अर्धा कोबी किसून घेतलं आहे, एक मोठासा कांदा, 1 इंचाचं आलं किसून घेतलं आहे, कांदा मी बारीक चिरून घेतले, त्याचबरोबर एक बीट आणि एक मोठा बटाटा, एक शिमला मिरची. तुम्ही आणखीन इतर भाज्या कोणत्याही घालू शकता, गाजर घालू शकताय किंवा मग पालक असेल तर चालेल. कोणत्याही भाज्या यात खपून जातील बरं का, म्हणजे मुलांच्या पोटात. आणि हा छान उत्तम एक पर्याय आहे नाश्त्यासाठी आणि मुलांच्या टिफिनसाठी. चला तर मग आता बाकीचे जिन्नस आपण आता ॲड करूया. भाज्या सगळ्या आपल्या चिरून आणि किसून झालेल्या आहेत. तर आता आपण ही पिठं घेतलेत. घरात जितकी जेवढी पिठं आहेत, ज्या प्रकारची आहेत ते तुम्ही सगळे घेऊ शकताय. तर मी इथं ज्वारीचं 2 कप घेतले, त्याचबरोबर गव्हाचं अर्धा कप घेतले, 1 कप रवा घेतला आहे, 1 कप इथं तांदळाचं पीठ आणि अर्धा कप बेसन. हे सगळे पीठं मी अंदाजे घेतलं तरी हरकत नाही. आणि आता बाकीचे मसाले, जेवढे मसाले आहेत ते सगळे तुम्ही यात घाला. गरम मसाला आहे, त्याचबरोबर जिरे आहेत, धना पावडर, जिरा पावडर, मिरचीचा ठेचा, लसूण घातलेला आहे, मीठ, हळद आणि भरपूर असे तीळ. आता हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घ्यायचे आधी आणि त्यानंतर सगळ्या आपल्या ज्या भाज्या आहेत त्या यात मिक्स करायच्या.
मस्त आपला पराठा म्हणा, धपाटा म्हणा, पौष्टिक तर आहेच आहे आणि एक पोटभरीचं तुम्ही रात्री केलं तरी हरकत नाही. म्हणजे याला काही वेळ काढणे असं नाही, नाश्त्यालाच करा, डब्यालाच करा, पाहिजे तेव्हा तुम्ही करू शकता. भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या ॲड करू शकताय. टोमॅटो घातलं तरी हरकत नाही, काकडी, भोपळा, सगळ्या भाज्या यात मस्त अशा पदार्थाला चव आणणाऱ्या मिक्स होऊन जातात. तर आता हे मी हे कोरडंच मिक्स केलेलं आहे. आता आपण यात सगळे भाज्या घालूया. तर ह्या सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊया आणि आधी मिक्स करायचं व्यवस्थित, मग पाणी किती लागतं हे त्या अंदाजे. शक्यतो याचं मॉइश्चर व्यवस्थित बाहेर पडल्यानंतर पाण्याची गरज पडणार नाही. छान मिक्स करा आणि आता ॲड करूया कोथिंबीर. पीठ आणि सगळ्या भाज्या ह्या मिक्स करून छान असं मी कणकेचा गोळा तयार केलेला आहे. थोडं घट्टसरच ठेवायचं आहे, अगदी पातळ करू नका, कारण काय होतं मीठ आणि भाज्यांचं जे मॉइश्चर असतं ते दोन्हीचं कॉम्बिनेशन झाल्यानंतर परत पाणी सुटायला लागतं. त्यामुळं लगेचच जर करायचं असेल तर थोडंसं हलका हात पाण्याचा, पण जर उशिरानं करणार असाल तर अजिबात पातळ मळू नका, घट्टच ठेवा. लागेल तसं आपण पाण्याचा हात वापरून थालीपीठं किंवा धपाटे किंवा पराठा थापू शकतो. तवासुद्धा मी तापायला ठेवलेला आहे. तर आता आपण थालीपीठं लावून घेऊया किंवा धपाटे लावून घेऊया. तुम्हाला काय याला नाव द्यायचं आहे ते देऊ शकता, पण भन्नाट अशा चवीचा पौष्टिक घरच्या घरी पोटभरीचा हा नाश्ता म्हणा, जेवण म्हणा, काय डिनर म्हणा, मील, लंच सगळं इन्व्हॉल्व आहे. त्यामुळं कधीही करू शकताय. तोंडाची चव बदलली असेल तर तुम्ही नक्की हे करू शकताय, ट्राय करू शकताय. चला तर मग आपण सुरू करूया. तर अशा पद्धतीनं मी एक जाडसर कापड ठेवून आपण नेहमीप्रमाणे जसं थालीपीठ धपाटे लावतो त्या पद्धतीनं मी हे लावून घेतलेले आहे. गडबड असल्यामुळे मी हा व्हिडिओ केला नाही. तर आता तवा पण छान तापलेला आहे. आधी तेल सोडून घेऊया. तेल सोडून घेऊ किंवा तुम्ही ब्रशनं अप्लाय केलं तरी चालेल. तर आता एक थालीपीठ मी लावून घेते. थोडंसं वरून टॅप करायचं किंवा पाण्याची आवश्यकता असेल तर थोडं पाण्याचा हात कपड्याला लावलं तरी चालेल. तर आता हे झाकण झाकलं तरी हरकत नाही किंवा असंच तुम्ही भाजलं तरी हरकत नाही. आता तेल आपण हे जे छिद्र केलेत त्यात हे तेल सोडायचं आणि कडेनं पण एक सुरुवातीला थोड्याशा एक दोन वेळेस आपल्याला तेल थोडं जास्त लावावं लागेल.
एक मिनिटासाठी मी झाकण लावले होते. आता हे झाकण काढूया आणि थालीपीठ या बाजूने भाजून घेऊ. एकदम छान खरपूस मऊ पाहिजे असेल तर पटकन उलटायचं, खरपूस पाहिजे असेल तर थोडं मंदाचेवर याला ठेवून द्यायचं. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूने मस्त असं तेल लावून भाजून घ्यायचं आहे. तर आता तयार आहे हा आपला हेल्दी नाश्ता जेवण, म्हणजे पोटभरीचं एक मस्त मेनू. मुलांसाठी तर उत्तमच आहे, सगळ्यांसाठीच गरजेचं आहे. पाहिजे त्या सगळ्या भाज्या तुम्ही ॲड करू शकताय. तर चला आता मी मुलांची वेळ झालेली आहे, टिफिन पॅक करते. तर रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक शेअर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझ्या रेसिपी बघताय आणि तुमच्या सहकार्याने सबस्क्राईब भरपूर वाढते, तर तुमच्या सहकार्यानेच भरपूर व्ह्युअर्स पण वाढू देत हीच इच्छा. तर नक्की करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. Thank you. तर अशा पद्धतीने आपले पौष्टिक थालीपीठ असू दे, धपाटा किंवा मिक्स व्हेजीज पराठा तयार आहे. भन्नाट अशा चवीचा, नक्की करून बघा.